तर इव्हनिंगलाच जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. खूपच भयानक वातावरण झालेलं आहे. तर मी दार, खिडकी, गेट सगळंच बंद केलेलं आहे. म्हणजे विजा पण चमकत आहेत, त्यामध्ये हवा पण खूप भयानक आहे आणि पाऊस इतकं जोरदार आहे की आतमध्ये येत आहे पाणी पूर्ण खिडकीतनं, दारातनं. त्यामुळे सगळं बंद केलं आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि मला डाळ काढायची होती डब्यामध्ये. म्हणजे अगोदरची थोडीफार आहे, पण मी पोतं वरती ठेवलेले स्टोअररूममध्ये आणि वरती गेलेली होती मी दुसऱ्या कामाला. तर म्हणलं येता येता आणखीन थोडीशी डाळ आणावी, म्हणजे नंतर ना डाळ संपली तर मग त्याच वेळेस जाणं होत नाही, कारण गोंधळ असतो कामाचा. म्हणून अगोदरच मी आणून ठेवलेली आहे. आणि हे जे डबे आहेत ना ते पण मला किचनमधले काढून व्यवस्थित ठेवायचे आहेत. खूपच यावेळेस असं झालं ना, सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे आणि जास्तीत जास्त वेळ आपला कुठं जातो तर किचनमध्ये. तर एक रुटीन असा बनवायला पाहिजे ना की किचनमध्ये जास्त वेळ लागू नये, म्हणजे सोप्या पद्धतीने थोडंसं लवकर आपली कामं व्हावी. त्यासाठी थोडीशी तयारी, म्हणजे थोडंसं रुटीनमध्ये आपल्याला चेंज आणावं लागणार आहे, कारण किचनमध्ये आपला जास्त वेळ जाऊ नये, पटकन सगळी कामं वेळेत आवरावी. म्हणजे थोडीफार तयारी आपण रात्री करून ठेवली, विचार करून ठेवला तर किचनच्या कामापासून आपण थोडंसं लवकर फ्री होतो, कारण जास्तीत जास्त वेळ आपला किचनमध्ये जातो आणि जे पेंडिंग कामं आहेत ते होत नाहीत, असं झालेलं आहे. तर हे भाज्या मी मॉर्निंगला धुवून ठेवलेल्या होत्या, पण फ्रीजमध्ये मी ठेवल्या नाहीत, कारण मला जायचं होतं लग्नाला आणि थोडासा गोंधळ झाला, कारण का लग्न उद्या आहे असं म्हणजे समजून बसलेली होते. म्हणजे लग्न सोमवारचं आहे, पण लग्न आजच होतं रविवारचं. तर थोडंसं कन्फ्युजन झालं, त्यामुळे थोडासा गोंधळ झाला. म्हणजे आपल्याला कुठेतरी जायचं तर थोडंफार आपण लवकर काम आवरतो आणि तयारीमध्ये असतो. पण असं झालं ना आज की <laughs> मी विचार केला की उद्या आहे ते लग्न आजच होतं, कारण मी गावाकडे फोन लावलेला होता अगोदर पूजाला. पूजानं म्हणलं की लग्न उद्या आहे, त्या त्या हिशोबानंच मी सगळी कामं आवरत होते, कारण डोक्यात एकच होतं ना की उद्या जायचं आहे, आज तर कुठे जायचं नाही मला, म्हणून निवांत निवांत सगळी कामं आवरत होती. नंतर मला माहिती झालं की म्हणजे इथं शेजाऱ्यांच्या ताई गेलेल्या होत्या, त्यांनी म्हणलं की आजच लग्नाला जायचं आहे. तेव्हा मला माहिती झालं आणि खूप लवकर मी रेडी झालेली होते. आणि लग्न वगैरे लागलं, जेवण खाणं झालं. परत मी येता येता बांगड्याचा कार्यक्रम होता एका ठिकाणी, तिथलं पण आमंत्रण आलेलं होतं, तिथं जाऊन आले. घरी यायला मला चार साडेचार वाजलेले होते आणि आल्यानंतर एकदमच वातावरण चेंज झालं, म्हणजे विजा चमकणं, गर्जणं, परत त्यामध्ये पाऊस, हवा खूप भयानक होते. मग त्यानंतर मी आल्यानंतर चेंज वगैरे केलं आणि आणि अगोदर आली किचनमध्ये, कारण मला भाज्या भरून ठेवायच्या होत्या, तर भाज्या भरून ठेवल्या आणि उद्या काय भाजी बनणार ती पण तयारी मी करून ठेवली. म्हणजे भाजी निवडून ठेवलेली आहे. चवळीच्या शेंगा खूप साऱ्या आणलेल्या होत्या, तर थोड्याशा शेंगा मी चिरून ठेवल्यात उद्या भाजीला. आणि आत्ता येते वेळेस हे टोमॅटो आणि हिरवी मिरची घेऊन आले, ते पण आता धुवून मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, पण आता मी ते करणार नाही. अगोदर मी उपमा करते यांच्यासाठी, म्हणजे जसं आज रविवार आहे तर आमच्यासाठी स्वयंपाक बनलेला आहे आणि यांच्यासाठी उपमा बनत आहे. तर रवा मी अगोदरच भाजून घेतला.
आणि इकडं कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, परत कांदा, हिरवी मिरची सगळं मी चिरून घेतलेलं आहे आणि थोडासा चिवडा दिलेला आहे यांना. आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे दोघांना पण चिवडा दिलेला आहे. जोपर्यंत की उपमा बनत आहे तोपर्यंत चिवडा खातात खात आहेत. <laughs> म्हणजे आता हे असं वातावरण झालं ना थंड, अशामध्ये ना पापड, खारुडी, कुरुडी किंवा चिवडा वगैरे अशी चटपटीत वस्तू खावाशी वाटते किंवा कांदा भजी वगैरे. तर कांदा भजी तर मी बनवली नाही, चिवडा बनवून ठेवलेला होता ते दिलेला आहे. आणि आता इकडे बनवत आहे मी उपमा. टायमिंग सांगेन यावेळी तर रात्रीचे दहा वाजलेले आहेत. तर रात्र आपली असते, म्हणजे रात्री आपण किती लेट झालं ना सगळी साफसफाईची कामं म्हणजे भांडे वगैरे क्लीन करणं, किचन काउंट स्वच्छ करणं, ही सगळी कामं मी करत असते रात्री. कारण म्हणजे मॉर्निंगला आपल्याला किचन फ्रेश भेटते, म्हणजे मॉर्निंगला हीच कामं करायला भरपूर वेळ जातो, वेळखाऊ काम होतो. या वेळेतच मी जितकं होईल तितकी साफसफाईची कामं करून ठेवते, म्हणजे आपल्याला मॉर्निंगला किचन फ्रेश भेटते आणि आपली कामं पण छान होतात. तर इकडं मोहरी जिरं टाकलं, कांदा टाकलेला आहे, परत हिरवी मिरची, कढीपत्ता टाकला, परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो टाकले, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, पाणी टाकलेलं आहे. पाण्याला एक उकळीचा वेट करूया. तर ह्याचं झाकण भेटत नव्हतं या कढईचं, <laughs> म्हणजे भांड्यात गेलं ना भेटत नाही, तेच दुसरं मी ठेवलेलं होतं पण व्यवस्थित बसत नव्हतं, परत याचं शोधून मी लावलं. म्हणजे ज्या त्या वस्तूला ती वस्तू फिक्स असते, म्हणजे व्यवस्थित बसते. तर इकडं पाण्याला उकळल्यानंतर मी रवा टाकलेला आहे भाजलेला, मिक्स केलं आणि झाकून ठेवले थोडा वेळ कमी गॅसवरती. तोपर्यंत यांना मी चिवडा दिलेला आहे. तर या दोघा तिघांची चर्चा चालू आहे. इकडे बाबा आहे, जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो आहे, हे आहेत, चिवडा खात खात चर्चा चालू आहे. तर मला आणि इकडं काकडी पण दिली, पण त्यामधल्या ना दोन तीन काकडी कडूच निघाल्या, त्याच्यावर पण खूप हसणं म्हणजे खूप कॉमेडी झाली. म्हणजे काकडी कोण आणलं हे ते ते मुलगा खूप बोलतो, खूप सांगत होता की कुठं गेला होता अंकल, अशी काकडी आणली, कडू निघाली, ते कोण आहे त्याला घेऊन या, मी विचारतो, चालू आहे त्याचं, खूप कॉमेडी करतो तो. तर इकडं उपमा तरी बनलेला आहे, अगोदर मी यांना उपमा दिलेला आहे आणि आम्ही जेवण करू, चिवडा पण खाल्लेला आहे. पण पण आता तितकी जेवणाची अपेक्षा नाही आहे. म्हणजे आंबा घेतलेला आहे, चिवडा, काकडी हे सगळं घेतलेलं आहे आणि ते <laughs> खा म्हणजे सगळ्यांना दिलेलं आहे, मी पण खाल्लेलं आहे, त्यामुळे आता तितकं जेवणाची काही अपेक्षा नाही आहे. तर गरमागरम उपमा खायला घेतलेला आहे आम्ही. उपमा वगैरे खाऊन झाल्यानंतर सगळे भांडे वगैरे क्लीन केले मी, किचन काउंट स्वच्छ करूनच मी झोपलेली होते. तर आता ही मॉर्निंगची वेळ आहे, टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे पाच वाजलेले आहेत. मी उठलेले आहे दररोजच्या वेळेत, म्हणजे मी एक पाच दहा मिनिट अगोदरच उठलेले आहे, चेहरा वगैरे धुवून घेतलं, फ्रेश झालेले आहे. म्हणजे झोपेतनं उठलं आणि एकदमच कामाला लागलो ना, तर मला वाटतं आपलं काम व्यवस्थित होत नाही. <laughs> अगोदर मी फ्रेश झाले म्हणजे डोळ्यातली झोप गेलेली आहे. आणि आता हे पोते वगैरे रात्री आणलेले होते ते असंच ठेवलं मी इथं, कारण एकतर लाईट गेलेली होती त्यावेळेत आणि वातावरण इतकं बिघडलेलं होतं. फक्त किचनची कामं आवरली, बाकीचं हॉलमध्ये जे जिथल्या तिथं पडलेलं होतं ते तिथंच होतं. आता मी काढत आहे ते पोते वगैरे सगळे मी घडी घालून ठेवले आहेत, म्हणजे ट्यूब घेऊन जातात आणि मग एकत्रच घेऊन येतात, परत ते न्यायला लागतं, म्हणून सगळे व्यवस्थित गुंडाळून मी ठेवलेलं आहे साईडला, म्हणजे जसं त्यांना भेटेल तसं ठेवलेलं आहे, वेगळं जाऊन देण्याची गरज पडू नये. आणि आता सोफ्याचे कवर वगैरे झटकून मी अंतरते आणि झाडू मारून घेते अगोदर पूर्ण घरामध्ये. बाहेरचं दार खिडकी मी आणखीन काही काढलेलं नाही आहे, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आहे.
आणि रात्रभर पाऊस पडलेला आहे, मला वाटतं बाहेर पूर्ण ओलावा आणि चिखलच आहे. तर असं अगोदर मी आतमधली कामं आवरते, म्हणजे झाडणं पुसणं सगळं करून घेते, तोपर्यंत सगळेजण उठतील, मग बाहेरची कामं नंतर करणार आहे मी. कारण अगोदर यांना आवरून द्यायची मला घाई गडबड असते. मॉर्निंगला सहा वाजता गॅरेजला जातात दोघंजण, मग त्यांच्यासाठी चहा पाणी हे सगळं मला करायचं असतं. पण सगळे उठण्या अगोदर मात्र मी पारशी कामं सगळी आवरून घेते. तर इथं पण कपडे वगैरे पडलेले आहेत, फक्त किचनची कामं आवरली. ही मात्र जिथल्या तिथं ठेवलेत, हॉलमध्ये जिथल्या तिथं पसारा हे ते पडलेला होता ते पण उचललेले. म्हणजे मॉर्निंगला लवकर उठतो तरी सगळी कामं व्यवस्थित होतात. तर सगळं काढून ठेवलेलं आहे. काही कपडे धुवायचे आहेत ते पण मी साईडला काढून ठेवलं. आता मी अगोदर पूर्ण घरात झाडू मारून घेते. तर अशा पद्धतीनं आजकालचं रुटीन मी बनवलेलं आहे. म्हणजे थोडंसं लवकर उठणं आणि सगळी उठण्या अगोदर पूर्ण घरची साफसफाई करून घेणं, म्हणजे नंतर आपल्याला डिस्टर्ब होत नाही, निवांत आपली कामं आपण आवरू शकतो. कारण जाणाऱ्यांना सगळं करून देणं वेळेत हे गरजेचं आहे. मग नंतर आपली कामं थोडंसं मागं पुढं झालं तरी पण काही हरकत नाही. तर अगोदर तर मी बेडरूमपासून सुरुवात केलेली आहे. इकडं झाडू मारून घेतलेले आहे हॉलमध्ये आणि इकडं किचनमध्ये मी झाडू मारून घेते. आणि तिकडची जी रूम आहे तिकडं तो मुलगा झोपलेला आहे, आणखीन उठलेला नाही आहे. तो उठल्यानंतर निवांत म्हणजे त्यांना चहा पाणी सगळं करून देऊन थोडीफार किचनची कामं आवरून मग नंतर मी ते त्या रूममध्ये झाडू मारणं पुसून घेणे नंतर करत असते. कारण ते या वेळेमध्ये होतच नाही, तो लेट उठतो आणि अंथरूण वगैरे सगळं जिथल्या तिथंच असतं. मॉर्निंगला मी तितकी घाई गडबड करत नाही ते रूम क्लीन करायची, कारण हॉल आणि इकडं बेडरूम आणि किचन रूम हे दोन हे दोन तीन जे आहेत ना अगोदर मला करायचं असतं. कारण इथे जरा होत असतात दिवसभर आपली कामं इथं असतात. तिकडच्या रूममध्ये तितकं कामही पडत नाही माझं, कारण तिकडे जे आहे एक्स्ट्राचं सामान मी ठेवलेलं असतं, त्यामुळे निवांत मी करत असते. वेळही जास्त लागतो आणि मॉर्निंगला घाई गडबड आणि खूप सारी कामं यावेळेत होऊन जातात. तर झालेलं आहे बेडरूम झाडून, आता आलेली मी हॉलमध्ये आणि सोप्याकडून मी इकडं कचरा घेत आहे, कारण इकडून तिकडं लोटेना पूर्ण सोप्याच्या खाली कचरा जात आहे आणि ते व्यवस्थित निघत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने झाडू मारत असते. तिकडून कचरा इकडं आणलेला आहे आणि सुपलीमध्ये भरून घेतलेला आहे. आता आलेली किचनमध्ये बघू शकता, किचन क्लीन करूनच मी झोपलेली होती. जेवढी भांडी झाली होती रात्री मी सगळे क्लीन करून इकडे टोपल्यात भरून ठेवलेले आहेत. जे या भांड्यात एक्स्ट्राच पाणी सगळं निचरा झालेलं आहे, त्या भांडी पण रॅकला लावायचे आहेत. पण अगोदर मी पूर्ण किचनमध्ये झाडू मारून घेते. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे आता हे उठल्यानंतर दोघंजणी आंघोळ करते म्हणून मी पाणी वगैरे गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे ॲल्युमिनियम पेपरचं जे असतं ना ते म्हणजे ते आहे स्टँडसारखं, म्हणजे त्याला बांगड्या पण व्यवस्थित बसतात म्हणून मी टाकलेलं नाही, तसंच ठेवलेलं आहे. म्हणजे ॲल्युमिनियम पेपर संपले जे त्याला रॅप केलेलं होतं ते तसं उचलून ठेवलेलं आहे, म्हणजे बांगड्या वगैरे जे काचेचे आहेत त्याला व्यवस्थित बसतात. तर इकडं किचनमध्ये मी झाडू मारून घेतलेले आहे आणि हॉलमध्ये झालेलं आहे. आता दार गेट सगळं मी उघडते, म्हणजे थोडासा उजेड झालेला आहे आता. जसं पाच वाजता थोडासा अंधार असतो, कोणी उठत नाही, कारण आपल्या घरासमोर घरं नाही आहेत, शेती आहे, तर एकदम भीती वाटते. दार काढल्यानंतर एकदम समोर ना शेती शेती दिसते ना, अंधार दिसतो, म्हणून मी लवकर दार काढत नाही. आणि घरामध्ये कोणी उठलेलं नसतं, त्यामुळे थोडीशी भीती वाटते मला, म्हणून मी काहीच उघडलेलं नव्हतं. आणि अगोदर ही सगळी कामं मी निवांतपणे आवरून घेतलेली आहे. आणखीनही बाहेर अंधारच आहे, तर लाईट मी लावलेली आहे, म्हणजे जी बाहेर आणखीन एक लाईट आहे ना, म्हणजे पूर्ण जी मेन गेट आहे तिथं आम्ही लावलेली आहे, ते लाईट मी बंद करत नाही. पण इथली पोर्समधली लाईट मी रात्री बंद केलेली होती, कारण किडे खूप येत आहे. त्या पावसाळ्यामुळे होत असेल, म्हणजे एकतर साईडला घर आहे, त्या गवतावरचे किडे खूप सारे येत आहेत आणि आतमध्ये येत आहेत. म्हणजे कचरा कमी आणि ते किडे जास्त झाडावं लागतं मला मॉर्निंगपर्यंत, इतके किचड किडे येतात इथं. म्हणून लाईट बंद केलेली होती, आता लावलेली आहे. बघू शकता समोर एकदम अंधार आणि काही कोणी व्यक्ती दिसत नाही ना, कुठली घर म्हणजे घर वगैरे दिसते. एकदम बघावं तिकडे शेती शेती, जिथवर नजर जाईल तिथवर एकदम अंधार आणि शेती समोर झाडं वगैरे असं दिसतात, म्हणून थोडीशी भीती वाटते मला. तर आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेपाच पावणे सहा वाजलेले आहेत. आता म्हणजे छान वाटत आहे, म्हणजे उजेड पण झालेला आहे आणि दिनेशचे पप्पाही उठले, तो मुलगाही उठलेला आहे, आंघोळ वगैरे करत आहेत ते. तोपर्यंत मी बाहेरची कामं आवरून घेते, मग नंतर त्यांना चहा पाणी हे ते होत राहील आतमधली कामं, मग त्यानंतर स्वयंपाक वगैरे ही सगळी कामं नंतर आपली सुरू होतात. त्यामुळे मी अगोदर जोपर्यंत त्यांचा आवरतो तोपर्यंत मी अंगणाची साफसफाई करून घेते. तर पाऊस पडल्यामुळे ना एकदम पोर्समध्ये चिखल झालेला आहे आणि समोर पूर्ण चिखल चिखल झालेला आहे. तर कुंड्यात तर मी पाणी दिलेलं नाही, कारण आता पाऊस जास्त असल्यामुळे ना सगळे कुंडे पाण्यानं भरलेलेच आहेत, म्हणून कुंड्याला तर दिलेले, पण इथं पोर्समध्ये शेरू खूप चिखल करत आहे. परत आमच्या एरियाला खूप साऱ्या होतात, त्यामुळे पण चिखल होत आहे. म्हणून पोर्स मी धुवून घेतलेले आहे, अगोदर अंगण पण धुवून घेतलेले आहे, पण ते पेंट पडलेले आहे अंगणात, त्यामुळे ना कितीही धुवा रांगोळी काढा दिसत नाही असं झालेलं आहे. एकदम पेंट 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 ते डिझाईनच बनलेले आहे. तर थोडंसं सिमेंट वगैरे लावून ते व्यवस्थित करावं लागणार आहे, कारण रांगोळी काढलेली दिसतच नाही, त्यामध्ये ते पेंट ते पेंट ना वेगवेगळ्या कलरचं पडलेलं आहे, जसं पिवळा आहे, ऑरेंज आहे, त्यामध्ये ग्रे कलर हे सगळं पडलेलं आहे. बघू शकता <laughs> एकदम ते सिमेंटाचा जो कोबा बनवला ना त्याचा कलर चेंजच झालेला आहे. तर मी आता इकडं पाणी टाकलेलं आहे पूर्ण पोर्समध्ये आणि वायपरनं पूर्ण पाणी ओढून घेतलेलं आहे आणि अंगणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर <laughs> झालेली ती बाहेरची सगळी कामं. छान वाटतं यावेळी, ते एकदम फ्रेश छान वाटतं, वातावरण पण छान होतं. तर थोडा वेळ मी वातावरणाचा एन्जॉय घेतला आणि सगळ्या झाडांना बघितलं एक वेळा, खरंच खूप छान वाटत आहे. तरी सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे झालेली आहे, यांच्यासाठी चहा पाणी बनले, हे गॅरेजला गेलेले आहेत. आणि आता अगोदर मी चिमण्यांना इकडे तांदूळ टाकलेले आहेत, म्हणजे चिमण्याची चिव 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 सुरूच असते. तर इकडे डब्यात मी तांदूळ भरून ठेवलेले आहेत फक्त चिमण्यांसाठीच. तर अगोदर त्यांना तांदूळ टाकले, बाहेरचं मेन गेट आणखीन ओढलेलं नव्हतं, ते गेट पण ओढून घेतलं. छोटं दार काढलेलं आहे शेरूसाठी, म्हणजे शेरू असं कोणी असो छोट्या दारातनं येत असतात, म्हणून ते दार अगोदर मी काढलेलं आहे. आणि आता आलेले आहे मी किचनमध्ये. तर टिफिन वगैरे सगळे मी लावून ठेवले, म्हणजे जितके भांडे रात्री क्लीन केलेले होते सगळे मी रॅकला लावले, टिफिन लावून ठेवले. म्हणजे जेव्हाही आपल्याला टिफिन भरायचं आहे त्यावेळेस पटकन डबे भेटतात, नाहीतर एक डब्बा तिकडे एक डब्बा इकडं असं होतं. आणि हे आल्यानंतर थांबणार नाहीत, खूप गोंधळ असतो, खूप घाईगडबड करत असतात. मग अगोदरच हे सगळं आवरून ठेवलं ना तर थोडंसं म्हणजे सोपं जातं आपल्याला. कारण ज्यांच्या घरी असे नवरे जी घाई गडबड करतात, पाच मिनिटे थांबत नाहीत, वेळ देत नाहीत, त्यांना घाई गडबड खूप असते. त्यावेळी थोडीशी कामं अशा पद्धतीने आपली <laughs> केली पाहिजे, म्हणजे अगोदरच आपल्याला सगळी तयारी करून ठेवली पाहिजे, म्हणजे नंतर जास्त आपला गोंधळ होत नाही आणि जास्त धावपळ होत नाही, सगळं वेळेत आणि व्यवस्थितच होतं.
तर ही सगळी जी कामं आहेत ती मी आवरली छोटी मोठी. आता मी करत आहे स्वयंपाक. तर इकडं कुकरला मी डाळ लावलेली आहे आणि आज भाजीमध्ये बनत आहे चवळीची भाजी. जसं मी कालच ही भाजी निवडून ठेवलेली होती, म्हणजे आता यावेळेस जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. तर कुकरला इकडं डाळ तर शिजलेली आहे आणि इकडे बघू शकता चवळीची शेंग पण शिजलेली आहे. आता द्यायचा आहे तडका. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरं टाकूया आणि लसूण मी इकडं म्हणजे वाटूनच ठेवलेला आहे, कांदा चिरून ठेवलेला आहे वरणासाठी. म्हणजे ही सगळी ना जी भाजीची तयारी असते ती मी अगोदरच करून ठेवते, कारण जास्त वेळ आपला इथंच जातो. म्हणून ही तयारी करून ठेवली की पटकन भाजी असो वरण असो काही बनवायचं आपल्याला झटपट होतं, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. तर इकडं मोहरी जिरं तडतडल्यानंतर यामध्ये मी लसूण टाकलेला आहे वाटलेला, परतून घेतला. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की यामध्ये मी थोडंसं धना पावडर आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेले आहे आणि हे जे चवळीची शेंग होती शिजवलेली ते टाकलेले आहे आणि परतून घेतलं थोडा वेळ. आता टाकूया बाकीचे मसाले. बाकीच्या मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला, म्हणजे आवडीप्रमाणे मसाला आपण यामध्ये ॲड करू शकता. आणि छान मिक्स करून थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. म्हणजे ही शेंग ना अगोदर शिजलेली आहे, त्यामुळे आता जास्त वेळ लागणार आहे भाजी बनण्यासाठी. तर इकडं डाळ तर शिजलेली आहे, वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे. तिकडं कुकरला मी भात लावलेला आहे. म्हणजे संगसंग किचनची कामं केली ना तर थोडासा वेळ आपल्याला पण भेटतो स्वतःसाठी किंवा काही पेंडिंग कामं करण्यासाठी. पण किचनपासून थोडंसं फ्री व्हायचं तर थोडीशी जे आहे ना रुटीनमध्ये आजकाल मी चेंज आणलेला आहे. थोडीफार तयारी मी रात्रीच करून ठेवते, म्हणून मॉर्निंगला लवकर होतं, कारण खूप तामझाम असते यावेळी. ते काम हे काम खूप सारी छोटी मोठी कामं होऊन जातात. त्यामध्ये ना आपल्याला थोडंसं असं वाटतं ना की चिरड येते प्रत्येक कामाची, की हे पण राहिलं ते पण राहिलं, ते करू का हे करू. जसं जसं आपण घरामध्ये एकटेच करत असतो ना तर पूर्ण घरची जिम्मेदारी आपल्यावरती असते. कोण जेवलं, कोण खाल्लं, कोण राहिलं, काय काय नाही सगळं आपल्याला बघायचं असतं. त्यामध्ये ना थोडीशी आपली चिडचिड वाढते. तर चिडचिड न वाढता कामं करायची तर थोडीफार तयारी अगोदरच आपल्याला करून घ्यायची आहे. तर किचनची सगळी कामं आवरली, एक वेळचं सगळ्यांचं जेवण खाणंही झालेलं आहे. आता आलेली मी बाथरूममध्ये. हे पण कामं ना माझी होतच नाही आहेत, हे पण आपण संध्याकाळी करून ठेवलं किंवा मॉर्निंगला लवकर उठून केलं तरी पण होतं. पण मॉर्निंगला असं झालं ना, इतका गोंधळ झाला की यांना जायला थोडासा लेट झालेला होता, म्हणजे लवकर उठलेले नाही आहेत आणि नंतर खूप लेट झाला, चहासुद्धा पित नव्हते <laughs> असं झालेलं होतं. त्यामुळे ही कामं माझी आज राहूनच गेलेली आहे. तर आता मी इकडं करत आहे बाथरूम क्लीन, म्हणजे सगळ्या कामापासून फ्री झालेले आहे. मी कपडे मशीनला लावले. तर ही सगळी कामं झाल्यानंतर आता दुपारच्या वेळेमध्ये मी इकडं बाथरूम क्लीन करत आहे. तसं तर मी जेव्हाही बाथरूम वगैरे क्लीन करते ना ते मी मॉर्निंगलाच करत असते, पण आत्ता मी कपडे काढले मशीनला लावले तर मला मला वाटलं की बाथरूम आता क्लीन करून घ्यावं, कारण तर यावेळी ते एकदम फ्री आहे मी. तर जसा वेळ भेटत गेला तसं मी आंघोळीचं बाथरूम क्लीन करत असते. असं नाही की आता त्याच वेळेत करायचं ह्याच वेळ, कारण होत नाही, कधी कधी वेळेची कमी जाणवते आणि त्यावेळेत आपली कामं व्यवस्थित होत नाहीत म्हणून. आणि बाथरूम पण असं झालेलं होतं ना, म्हणजे एक तीन चार दिवसाचा किंवा आठ दिवसाचा गॅप झाला की त्याचा रंग बेरंग होतं, एकदम व्हाईट कलरचा आहे, पाण्याचे डाग पडतात खूप लवकर साबण वगैरेचे, त्याच्यामुळे असं झालेलं होतं. तर मी काय केलं, थोडा वेळ हार्पिक टाकून ठेवलेलं आहे. बेसिंग पण बघू शकता कसं झालेलं आहे इकडं.
बेसिंग दररोजच मी क्लीन करते, पण एकदम वाईट असल्यामुळे ना खूप लवकर डाग पडतात त्यावरतीही. तर काही नाही, थोडंसं हार्पिक टाकून मी क्लीन केलं. म्हणजे बाथरूमला मी हार्पिक टाकून थोडा वेळ ठेवलेलं होतं. नंतर मी ब्रशनं पूर्ण बाथरूम मी क्लीन करून घेतलं. जे खडी भिंती आहेत, परत फरशी वगैरे सगळी मी खालच्या साईडची घासून घेतली, पाणी टाकलेली बघू शकता छान चमकत आहे बाथरूम. आता बेसिंग पण मी अशाच पद्धतीने क्लीन करून घेते. तर मी अगोदर तर हार्पिक टाकलेला आहे, थोडा वेळ मी घासून सोडलेलं होतं. म्हणजे जे हे डाग म्हणजे खूपच सक्त असे डाग असतात ते डाग लवकर जात नाही, तर हार्पिक टाकून थोडा वेळ मी ठेवलेला आहे. म्हणजे लावून थोडंसं घासून ठेवलं ना थोडा वेळ, मग थोड्या वेळानं बघा तुम्ही एकदम पांढरं शुभ्र बेसिंग निघतं. तर इकडं म्हणजे दररोजच्या दररोज क्लीन होतं, पण बाथरूम दररोज क्लीन होत नाही. म्हणजे एक दोन चार दिवसाच्या नंतरच मी ते क्लीन करत असते, कारण घरामध्ये खूप सारी कामं होऊन जातात. असं नाही की तेच तेच आपल्याला दररोज करायचं आहे. आपण चार दिवसाला केलं, आठ दिवसाला केलं तरी पण ते स्वच्छ राहतं आणि जास्त कामाचा लोड पण येत नाही. तर इकडे बेसिंग पण बघू शकता छान असं चमकत आहे. तर पाणी टाकून धुवून घेतला, आरसा पण मी पुसून घेतलेला आहे. तर इकडं कपडे जे होते जे धुवायचे वगैरे ते मी बकेटात भरून ठेवलेले होते, ते पण मी मशीनला लावले, आज हातानं धुवलेले नाही. तर बघू शकता बाथरूम छान चमकत आहे. तर दिवसभरात ही सगळी कामं आवरली. आता टायमिंग सांगितलं दुपारचे दोन अडीच वाजले असतील आता. तर आत्ता दिनेश आलेला आहे. म्हणजे दिनेश नव्हता, चार आठ दिवस झालं ताईकडे गेलेला होता, तर आज आलेला आहे. म्हणजे दोन तीन दिवस झालं यायच्या तयारीमध्ये होता, पण ताईने येऊ दिलेलं नाही. तेच म्हणत होता की आत्या येऊ दिले नाही, तर ठीक आहे म्हणलं राहिलाच. आज आलेला आहे, तर म्हणलं अगोदर जेवण कर, आत्ताच आलेला आहे तो. आणि एक प्रॉब्लेम झाला की दिनेशला ना अंग खूप खाजत आहे. तेच म्हणलं अगोदर दवाखान्यात जाऊन येतो, म्हणजे गरमी जास्त झाल्यामुळे झाला असेल, अंग खूप खाजत आहे, माझा त्रास पण होत आहे म्हणत आहे. तर जेवण वगैरे कर आणि अगोदर दवाखान्यात जाऊन ये, कारण हे अंग वगैरे खाजणं एकदम छोटी प्रॉब्लेम वाटते आपल्याला, पण नंतर खूप त्रास होतो त्याचा. तर थोडक्यात थोडक्यात दवाखान्यात दाखवलं ठीक आहे. तर इकडे दिनेशला जेवायला वाढलेला आहे, आंबा पण चिरून दिलेला आहे आणि बॅगमध्ये काय काय ते काढत आहे. तर ताईने इकडं आंबे दिलेले आहेत, म्हणजे त्यांच्यात झाड आहे, तर हिरवे आंबे दिलेले आहेत. परत दिनेशचे कपडे जे धुवायचे, जे धुवून ते आहे ते सगळे मी काढत आहे. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.